नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
देशात लोकसभा निवडणुकीचा उत्सव सुरू असून पाचव्या टप्प्यातील निवडणुका येत्या 20 मे 2024 रोजी होत आहेत. 25 ठाणे या लोकसभा मतदारसंघातील निवडणुका निपक्षपातीपणे, शांततेत व भारत निवडणूक आयोगाने आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार आदर्श आचारसंहितेचे पालन करून यशस्वीपणे पार पाडण्यासाठी 25 ठाणे लोकसभा क्षेत्रातील सर्व खर्च नियंत्रण अधिकारी, कर्मचाऱ्यांनी आपसात उत्तम समन्वय साधत काम करावे, असे निर्देश ठाण्यात दाखल झालेले केंद्रीय निवडणूक खर्च निरीक्षक चंद्रप्रकाश मीणा व राहिल गुप्ता यांनी बैठकीत दिले. समिती सभागृह नियोजन भवन येथे 25 ठाणे लोकसभा मतदारसंघ निवडणूक खर्चाच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीत 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये, निवडणूक खर्च नियंत्रण समितीचे नोडल अधिकारी सत्यवान उबाळे, सहाय्यक नोडल अधिकारी श्री पतंगे आणि संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व नोडल अधिकाऱ्यांकडून सद्यस्थितीत सुरू असलेल्या कामाचा आढावा खर्च निरीक्षक चंद्रप्रकाश मीणा व राहिल गुप्ता यांनी घेतला. लोकसभा निवडणूक 2024 याकरता निवडणूक आयोगाने राष्ट्रीयकृत बँका, कोऑपरेटिव्ह बँका व खाजगी बँकाकडून होणाऱ्या मोठ्या व्यवहारासाठी देण्यात आलेल्या QR कोडच्या माध्यमातून झालेल्या आर्थिक व्यवहाराबाबत केलेल्या कारवाईची माहिती दिली. तसेच CVGL ॲपच्या माध्यमातून आलेल्या तक्रारीची माहिती घेऊन कशा पद्धतीने कारवाई केली जाते याबाबतची निरीक्षकांनी जाणून घेतले. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील 146 ओवळा, 150 ऐरोली हे विधानसभा मतदारसंघातील संवेदनशील असून या ठिकाणाच्या नोडल अधिकाऱ्यांना या ठिकाणी जास्त लक्ष केंद्रित करून कायदा व सुव्यवस्थेबाबत योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या. निवडणुकीचे काम हे टीम वर्क आहे, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधत प्रत्येकाने काम करायचे आहे, असे केंद्रीय खर्च निरीक्षकांनी यावेळी नमूद केले. बैठकीच्या शेवटी निवडणूक खर्च नियंत्रण सहाय्यक नोडल अधिकारी श्री पतंगे यांनी केंद्रीय निवडणूक खर्च निरीक्षक आणि उपस्थितांचे आभार मानले. Bureau report, Indian TV news, Thane.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.